जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची पुन्हा बोळवण. फेब्रुवारीपर्यंत बावीस तेवीस सॉरी तेवीस चोवीसची पोलीस भरती प्रक्रिया सुरू होईल या सरकारी आश्वासनावर असलेल्या उमेदवारांची पुन्हा एकदा बोळवण झाली आहे. फेब्रुवारी महिना संपला तरी सरकारने कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. आता फक्त सरकारी आश्वासनावर अवलंबून राहणार नसून सरकारने पोलीस भरतीसाठी लोकसेवा आयोगाप्रमाणे वेळापत्रक जारी करावे अशी मागणी उमेदवारांकडून होऊ लागली आहे. अन्यथा आंदोलन करण्याची तयारीही या उमेदवारांनी दर्शवली आहे. राज्यात काही काळापूर्वी बावीस तेवीसची पोलीस भरती पूर्ण झाली. त्यानंतर तेवीस चोवीसची पोलीस भरती सुरू होण्याच्या प्रतीक्षेत अनेक उमेदवार आहेत. ही भरती करण्याचे आश्वासन महाराष्ट्र सरकारने वेळोवेळी दिले. बावीस जुलै दोन हजार चोवीसमध्ये तत्कालीन गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही आम्हाला लवकर नऊ हजार जागांसाठी पोलीस भरती घेऊ असे विधानसभेत सांगितले होते. मात्र या जागांची संख्या आणि तारीख सातत्याने बदलत राहिली आहे. ऑगस्ट महिन्यात दिलेल्या आश्वासनात या भरतीला डिसेंबर महिन्यात सुरू करणार असल्याचे सांगितले होते. त्यानंतर ही भरती फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू करण्याचे आश्वासन सरकारने दिले. मात्र शुक्रवारपर्यंत अठ्ठावीस फेब्रुवारी सरकारने या संबंधी कोणताही शासन निर्णय जारी केलेला नाही. त्यांचे त्यांचे आश्वासन. दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीसाठी सतरा लाखहून अधिक उमेदवारांनी अर्ज केला होता. डिसेंबर दोन हजार चोवीसच्या आकडेवारीनुसार राज्यातील पोलीस दलात सत्तावन्न हजार पदे रिक्त आहेत. जवळपास एक लाख पदांची निर्मिती करण्याची गरज आहे, असे गृहमंत्र्यांनीच डिसेंबरमध्ये स्पष्ट केले होते. बावीस जुलै दोन हजार चोवीसमध्ये तत्कालीन गृहमंत्र्यांनी नऊ हजार जागा भरण्याचे आश्वासन दिले होते. त्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात पंतप्रधान मोदींनी पंचवीस हजार महिला पोलीस भरती करण्याचे आश्वासन दिले होते. निवडणुकीनंतर मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत सात हजार जागांच्या भरतीचे नियोजन करण्याचे आदेश गृह खात्याला दिले होते.